नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सत्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 25 जुलै 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 207. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सत्रामध्ये निलोफर शेख यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. देत नाही कोणतीही जात ईश्वर, देत नाही कोणतीही जात ईश्वर, माणसाचा नांदतो देहात ईश्वर. कोणताही धर्म नाही या भुकेचा, पोट म्हणते भाकरी अन भात ईश्वर. तो तुझ्या माझ्यात आहे शोध घे तू, तो तुझ्या माझ्यात आहे शोध घे तू, माणसा शोधू नको साच्यात ईश्वर. नेहमी होते भले त्याचेच केवळ, शोधतो जो आपल्या कर्मात ईश्वर. रक्त आहे लाल माझे अन तुझेही, तू कशाला बांधतो रंगात ईश्वर. शोध घ्यावा वाटले नाहीच कारण, राहतो माझ्या सदा हृदयात ईश्वर. कोण म्हणतो देव असतो देवळातच, पाहते मी माय अन बापात ईश्वर. राहिला नाही कुणी जर सोबतीला, ठेवतो डोक्यावरी मग हात ईश्वर. याचसाठी वाटते आहे निरागस, ठेवते गझल तुझ्या शब्दात ईश्वर. देत नाही कोणतीही जात ईश्वर, माणसांचा नांदतो देहात ईश्वर. वा, खूप सुंदर गझल, मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन गझलेसोबत, एका नवीन भागासोबत. तोपर्यंत आज इथेच थांबते. धन्यवाद.